नांदेड अर्धापूर रस्त्यातील दाभड भोकरफाटा परिसरात श्रीसत्य गणपती देवस्थान एक जागृत देवस्थान म्हणून मराठवाड्यात प्रसिद्ध आहे. येथील श्रीसत्य गणपती दर्शन घेण्यासाठी दर महिन्याच्या चतुर्थीला भाविक भक्त मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. यावेळी चतुर्थीला प्रशासनाच्या वतीने विशेष व्यवस्था म्हणून सावलीसाठी मंडप उभारण्यात आले होते. चतुर्थी निमित्त दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी पाण्याची व सावलीची व्यवस्था करण्यात आली होती अशी माहिती मंदिर प्रशासक तथा तहसीलदार रेणुकादास देवणीकर यांनी दिली. चतुर्थी निमित्त श्रीसत्य गणपतीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांना अल्ट्राटेक सिमेंटच्या वतीने फळे व पाणी बॉटल वाटप करण्यात आले. स्वराज टेंडर अर्धापूर यांच्या वतीने व या प्रसंगी उपस्थित असलेले अल्ट्राटेक ऑफिसर स्वप्नील देवकर, जमील, प्रदीप गावंडे यांच्यासह अल्ट्राटेक स्टाफचे कर्मचाऱ्यांनी उपस्थित असलेल्या भाविक भक्तांना केळी, त्याचबरोबर पाणी बॉटल व फराळाचे वाटप करून सर्व भाविक भक्ताची व्यवस्था केली असल्याची माहिती उपस्थित असलेल्या भाविक भक्तांनी दिली आहे. महाराष्ट्र मीडिया, अर्धापूर, जिल्हा नांदेड.